अनेक पोषक तत्वांनी भरलेलं एकच प्रोडक्ट जे अनेक आजारांवरती काम करतं, कामच नाही तर आजारांचा नायनाट करतं, बिमोड करतं. शारीरिक व्याधी असेल, शुगर, बीपी, ॲनिमिया, कोलेस्ट्रॉल, हृदयरोग, कॅन्सर, कुपोषण, स्त्रियांचे आजार, त्वचा रोग, सांधेदुखी, कंबरदुखी, नसांचे चॉकअप, ॲसिडिटी, या सर्व व्याधींवरती काम करणारं आणि 90 पेक्षा जास्त पोषण तत्व असणारं सुपरफूड. आणि ह्या सुपरफूड संदर्भात आज आपण आपल्या चॅनेलवरती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनेलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करत चला. आपल्याकडे बरेचसे व्हॉट्सअप ग्रुप असतात, बऱ्याचशा गोष्टी आपण शेअर करत असतो, तर यालाही केलं तर अनेक लोकांचं आरोग्य वाचू शकतो. मी असा एक व्यक्ती ज्याने एक ध्येय मनाशी बाळगलेला आहे. माझं विजन आणि मिशन आहे की 1 लाख लोकांना नॅचरली स्पिरुलिनाच्या माध्यमातून 1 वर्षात आजार मुक्त करायचं, निरोगी लाईफ द्यायचं, हेल्दी लाईफ द्यायचं. तर माझ्या या विजन आणि मिशन मध्ये तुम्ही सामील व्हावं असं ही कळकळीची तुम्हाला विनंती. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी थोडंसं जाणून घेऊया स्पिरुलिना काय आहे. तर स्पिरुलिना ही एक अलगी म्हणजे शेवाळ, समुद्र खाडी प्रदेशात येणारं, पाण्यामध्ये येणारं. कासव हे शेवाळ खाऊन 300 ते 400 वर्ष जगतं. मग आपण जे देवानं आपल्याला नॅचरली दिलेलं आहे किती 100 वर्ष, पण आपण 50 मध्येच आटपावायला लागले, 35 मध्ये डायबिटी, 40 मध्ये बीपी, 45 मध्ये अटॅक, या गोष्टी झालेल्या आहे. कॅन्सर, आज नको त्या गोष्टी आपण खातोय, पेस्टिसाइड सगळ्या गोष्टी वापरलेलं. मग यातून जर बाहेर निघायचंय तर आपल्याला शरीराला जे पोषण पाहिजे ते पोषण कशामधून मिळेल? तर अनेक गोष्टी आपण खातो, दूध असेल, मांस असेल, मच्छी, पोषणासाठी जे लागणारे भाजीपाला वगैरे ह्या आपण खातो, पण याच्यातून आपल्या शरीरामध्ये नको ते घटक जात आहे, विषारी पदार्थ जात आहे, जे आज भाजीपाला, फळे याच्यावरती मारले जातात, धान्यावरती मारले जातात आणि ते आपल्या शरीरात जात आहे. नको ते आजार नको ते वयामध्ये उद्भवत आहे. मग या गोष्टीपासून आपल्याला वाचायचं आहे, या आजारापासून आपल्याला बाहेर जायचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला मदत करते स्पिरुलिना. मग स्पिरुलिना काय आहे आणि किती तिच्यामध्ये कंटेन आहे थोडक्यात आपण जाणून घेऊया. तर स्पिरुलिनामध्ये जर म्हटलं तर नॅचरली घटक जर म्हटलं तर त्याच्यामध्ये प्रोटीन येतं हे 60 ते 70%, फॅटी ऍसिड येतात त्याच्यामध्ये 4 ते 5 ग्रॅम, कार्बोहायड्रेट 15 ते 18 ग्रॅम, क्लोरोफिल 1 ते 2 ग्रॅम, व्हिटॅमिन B12 3 ते 5 ग्रॅम, व्हिटॅमिन B6 0.5 ते 0.7 मिलीग्रॅम, व्हिटॅमिन B12 0.5 ते 0.6 मिलीग्रॅम, व्हिटॅमिन E 5 ते 20 मिलीग्रॅम, फायकोसायनिन जो कॅन्सरवरती काम करतो, कॅन्सरच्या पेशी मारतो, कॅन्सरला नेस्तनाबूत करतो, असा फायकोसायनिनचा घटक हा याच्यामध्ये 18 ते 13 ग्रॅम सापडतो. GLA सापडतो, जो फक्त आईच्या दुधात मिळतो, तो फक्त मिळतो स्पिरुलिनामध्ये. GLA तुम्हाला 1 ते 2 ग्रॅम याच्यामध्ये मिळतो. कॅल्शियम मिळतं आपल्याला 400 ते 600 मिलीग्रॅम, तांबे मिळतं आपल्याला 1 ते 2 मिलीग्रॅम, लोखंड आपल्याला मिळतं 50 ते 100 मिलीग्रॅम, पोटॅशियम आपल्याला मिळतं 200 ते 2000 मिलीग्रॅम पर्यंत, मॅग्नेशियम मिळतं आपल्याला 300 मिलीग्रॅम पर्यंत, ग्लुकोज मिळतं आपल्याला 50 ते 55 मिलीग्रॅम, फॉस्फरस मिळतं आपल्याला 800 मिलीग्रॅम पर्यंत, सोडियम मिळतं आपल्याला 900 मिलीग्रॅम पर्यंत, तांबे मिळतं आपल्याला 1 ते 2 मिलीग्रॅम, मॅग्नीज आपल्याला 5 मिलीग्रॅम पर्यंत मिळतं, क्लोरोफिल आपल्याला मिळतं 2 ते 3 मिलीग्रॅम, थायमिन बी आपल्याला मिळतं 1 ते 3 मिलीग्रॅम, बायोटीन आपल्याला मिळतं 5 ते 6 मिलीग्रॅम. असे एकूण 90 घटक ज्याची शरीर पोषणासाठी गरज असते, पण आपल्याला खाण्यामधून ते 30 ते 35%च मिळतंय. मग आपल्याला 90 घटक कुठून मिळणार दादा? NASA, UNO, WHO, FAO यांनी सुपरफूड म्हणून घोषित केलेलं अन्न म्हणजेच सुपरफूड स्पिरुलिना. सुपरफूड हे नाव नाही तर सुपरफूड म्हणून हे घोषित केलेले आहे. पृथ्वीवरचं सर्वात चांगलं अन्न म्हणून, सुपरफूड म्हणून स्पिरुलिना घोषित केलेला आहे. तुम्ही गुगलला, युट्यूबला सगळीकडे सर्च करा, स्पिरुलिनाचे बेनिफिट काय आहे, स्पिरुलिना काय आहे, कसं तयार होतं, कसं वाढवतं, कशा पद्धतीने आपल्याला ऊर्जा देतं, वजन कसं कमी करतं, इम्युनिटी कशी आपली स्ट्रॉंग करतं, त्वचेचे प्रॉब्लेम कसे आपले बाहेर काढतं, त्वचेला चकाकी कसं येतं, मेंटल हेल्थ आपली कशी फोकस बनवतं, मेंदूच्या नसा कसं सुरळीत ठेवतं, ध्यान केंद्रित करण्यासाठी कसं आपल्याला फोकसली स्पिरुलिना घेऊन जातं, एक फोकस लक्ष कसं आपलं केंद्रित होतं. म्हणजे डॉक्टर सहजासहजी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत नाही, याचे फायदे काय हे सांगत नाही. कारण का? कारण याच्यापासून धोका असा आहे का, हे सुपरफूड जर माणसाच्या आहारात आलं तर 70-80% आजार हे नाहीसे होणार आहे. मग जर आजारच नाहीसे झाले तर काय होणार?
यामुळं स्पिरुलिना प्रमोट केला जात नाही. पण मला याची माहिती खूप शोधून शोधून मिळाली मित्रांनो. ना आज याच्यावरती मी काम करतोय. नुसते आजारच कायमचे घालवायचे नाही आपल्याला, तर आजारातून कायमस्वरूपी मुक्त व्हायचंय आणि आजारच येऊ द्यायचे नाहीये. एवढे मोठे चांगले कंटेन असलेलं सुपर फूड जर तुमच्या आहारात असेल, मला सांगा कसे आजार येतील? आजार काय येतोय? शरीराला कशाची तरी कमतरता झाली म्हणून आजार येतो. पण जर स्पिरुलिनाचे टॅबलेट तुम्ही सेवन केला, पावडर सेवन केली, आहारात तुमच्या कंटिन्यू स्पिरुलिना असलं, जे आहे तेही आजार निघून जातील आणि नवीन पण येणार नाही. तर असं हे हेल्दी अलोपॅथिक गोळ्या खाऊन जे साईड इफेक्ट होतात ते घालवण्यासाठी हेल्दी सुपरफूड आपल्या आहारात असणं गरजेचं आहे. आणि ते जर आहारात नसेल तर 100% काही ना काही व्याधी ही होणार आणि ॲलोपॅथिक गोळ्या खावा लागणार, त्याचे अनेक साईड इफेक्ट होणार. त्याच्यावरती आपण डिटेल व्हिडिओ दिलेले आहे, डिस्क्रिप्शन मध्ये काही व्हिडिओच्या लिंक दिलेले आहे, त्याची माहिती दिलेली आहे, पोस्ट पण आपल्या येत राहता. म्हणून तुम्ही ही गोष्ट ध्यानात घ्यायची आहे का आपल्याला आजार आले आपण उपचार करायचा का आजाराच्या अगोदर आपण हेल्दी राहायचं. आज जिमवाले, ॲस्ट्रॉनॉट, ज्याला हेल्थ कळते, जे व्यायाम करते, हे सर्व लोक यूज करता म्हणून ते हेल्दी राहता, आजार त्यांना येत पण नाही. आपणही आजार घालवायचे पण आणि येऊ पण द्यायचे नाही, ह्या दोन्ही गोष्टीसाठी स्पिरुलिना घ्यायचा आहे. याचा सिंपल 2 ते 3 ग्रॅमचा डोस असतो, टॅबलेट फॉर्म मध्ये आपण याला बनवलेला आहे. डेली 3-4 ग्रॅमचे टॅबलेट तुम्ही 500 mg ची घेऊ शकता आणि फीड सप्लिमेंट म्हणून याचा यूज करू शकता. तर हे मागवायचं कसं, ते बघा, तुम्हाला हे फोटो वगैरे दिसत असेल. बरेचसे लोक कुरिअर, स्पीड पोस्ट यांना मागवतात, तुमच्या पत्त्यावरती तुम्हाला पोच मिळतंय. आणि जर तुम्ही आपण मनमाड आजूबाजूच्या परिसरात असेल जवळ, तर हे तुम्हाला आपल्या शॉप मनमाडवर मालेगाव नाक्यावरती शॉप आहे, आपलं ऑफिस आहे, तिथं पण तुम्हाला मिळून जाईल. तर नक्कीच आपण या सर्व सुविधांचा लाभ घ्यायचा आहे, स्पिरुलिनाचा लाभ घ्यायचा आहे आणि आपल्या शरीरातून आजारांना पळवून लावायचं आहे, रोगमुक्त जीवन आपल्याला जगायचं आहे, लाखो लोकांचं आयुष्य आपल्याला उजळवायचं आहे, आजारमुक्त करायचं आहे. तर या अभियानामध्ये तुम्हालाही सामील व्हायचं असेल, अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, चर्चा करा, अजून माहिती घ्या, स्पिरुलिना मागवा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. व्हिडिओला नक्कीच शेअर करा, लाईक पण करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.